नवापूर पंचायत समितीमार्फत I C D C व नवापूर तालुका आरोग्य विभागामार्फत आशा वर्कर्स व दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना घरच्या घरी लहान मुलांची काळजी घेण्यासाठी एच बी एन सी किट वाटप जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ संगीता गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे एजाज शेख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, गट विकास अधिकारी देवीदास देवरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा वळवी, सीडीपीओ सागर चौधरी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश मावची आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांनी केलं. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा वळवी, डॉक्टर अविनाश मावची यांनी केला. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित म्हणाल्या,
पडलो थो सामान आमा पे पण काय बी हो का वाटप आहे तो आम्ही तुम्हा बी संप चालू हो आती तुमने बी देवायो ना. आणि सौर कंदील वाला बी त्या ठिकाणी सामान थोडं उशिरा आलो, तिया खातूर तियान बी दा खातूर उशीर बी गियो. आणि ओते मारे तुमने या खातूर हाद्यो का एकदा आचारसंहिता लागी जाय तर जून जुलै महिनापर्यंत तुमने वाट जोवा पडती. तिया खातर तुमने मारी मारी वाटप की देऊ म्हणजे तुम्हा बी सामान आहे तो वापरा चालू ही जहा. तर या ठिकाणी साहेब माहिती दिली डी एच ओ साहेब, ती माहिती में तुम्हा जे जे केंद्र योजना आहे ते योजना तुम्हा प्रभावीपणे या ठिकाणी राबवत आहे आणि ती या एक एक योजना को तो तुमने मानधन देते हैं तो भी या ठिकाणी नमूद केलो आहे. दोनशे, तीनशे, एकशे पन्नास, दोनशे पंचवीस एक की वेगवेगळं मानधन आहे तुमने वेगवेगळी योजना में म्हणजे तुम्हाला काम नाही आहे या ठिकाणी तुमने देते हैं. तर हे माने एक आकुल आहे का मागे बी हिना ताई आहे, हिना तयारी आमू नवीन नवीन आई अध्यक्ष बनली तहा आमू तुम्हा खातीर प्रयत्न केलो आणि आम्ही हिना ताई हाय ती हे पत्र बी देदो उचे बी हिना ताई गोगी. पण आवता काळामे आम्ही इलेक्शन आहे, इलेक्शन बीती गेल्यानंतर आपू हिना ताईल जरा विषय आहे ती राखा लागू आणि हाती तुम्हा मानधन आहे तो वादवा खातर हिना ताई लागू आपू. काका काय आहे तुम्हा जे वेगवेगळे योजना जे राबवत आहे ते जर यादी वेरा गिये तर यादी होती मोठी आहे, मानधन होतो आहे. तर तिया खातर हिना ताई लाखीने तुम्हा विषय आहे तो दिल्लीला सुटणार एठाणे तो तो सुटी एक. साहेब मला वाटत नाही का स्टेटवरून यांच्या विषयी लवकर सुटेल.
यानंतर महिला बालकल्याण सभापती संगीता गावित म्हणाल्या,
लाभ मिळत आहे ते बघून मला समाधान वाटतं आहे. यापुढे बी जिल्हा परिषदतर्फे विविध विभागाकडून विभिन्न योजनाचा लाभ तुम्हाला मिळेल. त्यासाठी जे कागदपत्रे ला- योग्य कागदपत्रे लागता ते तुम्ही गोळा करून वेळोवेळी अर्ज सादर करा. महिला बाल कल्याण तर्फे अनेक योजना आपण राबवू शकतो. त्याच्यात मुला मुलींना, महिलांना स्पर्धा परीक्षा विषयक शिबिर व प्रशिक्षण देणे, मुलींना आणि महिलांना जेंडर, कुटुंब नियोजन, आरोग्य आणि कायदेविषयक प्रशिक्षण देणे आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाची महिलांना शिवणकाम आणि ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण देणे.
यानंतर डॉक्टर अविनाश मावची यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले.
सेवा देण्याकरता आशा कार्यकर्ती कार्य करीत असतात. याकरिता नवापूर तालुक्यात दोनशे पंचावन्न आशा कार्यकर्ती व त्यांच्यावरती नियंत्रण करण्याकरता पंचवीस आशा गटप्रवर्तक यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तरी सदरील आरोग्यविषयक सेवा देण्याकरता एक भाग म्हणजे एच बी एन सी कार्यक्रम. या कार्यक्रमांतर्गत नवजात बालक व माता यांना बेचाळीस दिवस तसेच I H B N C कार्यक्रमांतर्गत एक दिवसाआड भेटी या सहा महिन्यापर्यंत व सहा महिन्यानंतर पंधरा दिवसातून एक अशी एक वर्षापर्यंत बालकांना व मातेला भेट देत असतात. सदरील एच बी एन सी किटमधील थर्मामीटर, डिजिटल वजन काटा, घड्याळ, वॉर्म किट, जंक्शन वॉयलेट, चमचा, साबण इत्यादी साहित्याद्वारे सदरील बालकांचे व मातांची तपासणी करून बालक व माता यांचं जोखमीचे कारण शोधले जाते.
याप्रसंगी आशा कार्यकर्ती यांना मान्यवरांच्या हस्ते दोनशे पंचावन्न किट वाटप करण्यात आल्यात. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील पवार यांनी केलं, तर आभार डॉक्टर मनीषा वळवी यांनी मानलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रम सहाय्यक दिनेश वानखेडे, विस्तार अधिकारी K B More, B C M Sheetal Bhavsar, अनेक अनेश वसावे, दिलीप गावित, घनश्याम पवार, मनीषा पवार, हिरालाल गावित आदींनी परिश्रम घेतलेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.